वाचन संकल्प महाराष्ट्रासाठी ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन तीस व एकतीस डिसेंबरला नाशिकमध्ये विशेष कार्यक्रम. ग्रंथप्रेमींना सुवर्णसंधी. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय आयोजित दोन दिवसीय ग्रंथ प्रदर्शन. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय नाशिकमार्फत तीस व एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दोन दिवसीय ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाच्या निमित्ताने आयोजित या प्रदर्शनामध्ये शासकीय कार्यालये, वाचक, ग्रंथप्रेमी, शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी सुनील जगताप यांनी केले आहे. ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन तीस डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता नाशिक विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालक सचिन जोपुळे यांच्या हस्ते होईल. प्रदर्शनामध्ये विविध विषयांवरील ग्रंथ व वाङ्मयाचे प्रदर्शन होणार असून वाचन संस्कृती वाढवण्यासाठी विशेष उपक्रम सादर केले जातील. प्रदर्शनातील मुख्य वैशिष्ट्ये अशी असणार: ग्रंथसंपदेमध्ये थोर राष्ट्रपुरुषांवरील चरित्रे, कथा, कादंबऱ्या, व्यक्तिमत्व विकास, बालवाङ्मय, स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त ग्रंथ यांचा समावेश. मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांमधील पुस्तकांची उपलब्धता असणार आहे. वाचन कक्षात मोफत वाचनाची सुविधा उपलब्ध असणार आहे. वाचक सभासदत्वाची संधी यावेळी मिळणार आहे. शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शाळा महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थी व नागरिकांसाठी वैयक्तिक वाचक सभासदत्व नोंदणी सुरू आहे. सभासदत्व घेऊन ग्रंथालयातील अमूल्य ग्रंथसंपदेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. साहित्य वाचकांसाठी स्पर्धा व सन्मान. वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परिश परीक्षण व कथन स्पर्धांचे आयोजन केले जात आहे. या स्पर्धांमधील विजेत्यांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनी बक्षिसे व प्रमाणपत्रे प्रदान केली जातील. ग्रंथ प्रदर्शनाला भेट द्या आणि वाचन संस्कृतीला चालना द्या.
जास्ती उपलो उपयोग घ्यावा. जिल्हा ग्रंथालय अधिकारी या कार्यालयाची जागा छोटी असल्यामुळे आपण पुढे मुशा औरंगाबादकर सभागृहात मोठ्या ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करणार आहोत. तेथे महाविद्यालयीन ग्रंथ विद्यार्थी तसेच शाळा शाळेतील विद्यार्थ्यांना देखील तेथे सहभाग घेता येणार आहे.
पुढच्या आठवड्यात
तसंच पुढच्या आठवड्यात आपण तेथे पण ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करणार आहोत व तेथे पण ग्रंथ, संदर्भ ग्रंथ, स्पर्धा परीक्षांची ग्रंथ व इतर ग्रंथांचंही त्यांना लाभ घेता येईल व वाचक सभासद होण्यासाठी आपण त्यांना प्रेरित करणार आहोत.
वाचक सभासद अभियान.
जे नवीन विद्यार्थी आहेत, युवा विद्यार्थी आहेत, त्यांनी जास्तीत जास्ती वाचनाचा लाभ घेता यावा व आज आजच्या मोबाईलच्या युग युगामध्ये विद्यार्थी हे वाचनापासून वंचित राहू नये म्हणून हा एक जानेवारी ते पंधरा जानेवारी असा ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन वेगवेगळ्या शासनमान्य ग्रंथालयांमध्ये करण्यात येणार आहे. तसेच वेगवेगळ्या ठिकाणच्या लोकांनी जिथे शासनमान्य ग्रंथालय ज्यांना तिथे जवळ पडेल त्यांनी त्या.
आज बघू शकतो हा उपक्रम अ, अ, ज्या पद्धतीने अ, ग्रंथालयामार्फत करण्यात येणार आहे त्याबद्दल आपण जगताप सर आणि जोपोळी सर यांच्याकडनं माहिती घेऊया. सर, काय उपक्रमाची माहिती सांगाल काय?
अ, महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभागाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हे एक अभियान सुरू केलेलं आहे आणि हे अ, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय नाशिक यांच्यामार्फत अ, दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसांमध्ये सर्व ग्रंथालयाची साफसफाई करण्यात आली आणि तीस तारखेला आज अ, संदर्भ ग्रंथांचं एक अ, प्रदर्शन आपण आयोजित केलेलं आहे आणि या प्रदर्शनामध्ये आपण सर्व कोश आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण संदर्भ ग्रंथ अ, मुलांना बघण्यासाठी ठेवलेले आहे. तर यासाठी मी सर्व नाशिक अ, शहरातील सर्व अ, जे युवक युवती आहे कॉलेजचे, ज्यांच्यासाठी हे अ, अभियान आपण राबवतो आहे, त्या त्या मुलांनी या अ, अभियानामध्ये सामील होऊन अ, या अ, प्र आप- प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामध्ये जे चोपन्न हजार जे ग्रंथ आपण ठेवलेले आहेत, हे सगळं वाचकांसाठी आपण खुले केलेले आहेत आणि या निमित्ताने अगदी अल्प अशा फीमध्ये आपण एक वाचक सभा सं आपलं सभासद नोंदणी अभियान एक सुरू केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आपण सर्व अ, युवक युवकांना पुन्हा एकदा एक आवाहन करतोय की त्यांनी अ, या कार्यालयामध्ये येऊन अ, अ- अगदी अल्प अशी फी भरून या वाचक सभासद नोंदणी अभियानामध्ये सामील व्हायचं आहे आणि जास्तीत जास्त आपण ह्या पंधरा दिवसामध्ये एवढे जास्तीत जास्त सभासद नोंदणी करायची आहे, अशी मी आपणास आव्हान करतो.
आज अ, आपण बघतोय की तरुणाई अ, ज्या पद्धतीने मोबाईलमध्ये अडकलेली आहे आणि जे काही चाललेलं आहे त्यामध्ये तरुणांना पुस्तकांचे विचार, ग्रंथांचे विचार किंवा महापुरुषांचे विचार तरुणांपर्यंत पोचत नाही आहे आणि अर्धवट नॉलेजमुळे, अर्धवट सोशल मीडियाच्या मा इन्फॉर्मेशनमुळे, चुकीच्या इन्फॉर्मेशनमुळे तरुणाई भरकटत चाललेली आहे. सर, अ, जोपोळी सर, काय सांगाल हा उपक्रम मा उपक्रमाच्या माध्यमातून खरोखर मेंबरशिप घेतल्यानंतरून मेंबरशिप घेण्याची प्रोसेस वगैरे किंवा याबद्दल तरुणांबद्दल काय बोलाल?
खरं तर अ, ज्या जुन्या लोकांनी सांगितलेलेच आहे, आपले जे थोर राष्ट्रपुरुष होऊन गेले, वाचाल तर वाचाल. निश्चितच आज अ, सोशल मीडियाच्या मागे बरीचशी तरुण मंडळी किंवा तरुण पिढी ही अ, असल्याचे आपण बघतो. तर कुठेतरी तरुणांमध्ये वाचन संस्कृती वृद्धिंगत व्हावी हा अ, विषय अ, लक्षात घेऊन उच्च व तंत्र शिक्षण विभागाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अंतर्गत जेवढे काही डायरेक्टरेट असतील त्यांच्या सर्व संयुक्त विद्यमाने हा अ, उपक्रम इथे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या उपक्रमामध्ये साधारण अ, दिनांक अ, तीस तारीख तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत सर्वांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून अ, सर्व पब्लिक लायब्ररीजने असो किंवा अकॅडमिक ला कॉलेजेसच्या लायब्ररीत असो, त्यांनी या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन आयोजित करायचे आहेत. कथाकथन, वक्तृत्व स्पर्धा, तसेच पुस्तक परीक्षण स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांचं आपल्या वाच वाचनालयात आयोजन करून त्या तिथे सिलेक्टिव्ह जे काही पार्टिसिपेट्स असतील त्यांना छोटेखानी सत्कार करून दिनांक सव्वीस जानेवारी रोजी त्यांना एक प्रमाणपत्र देऊन त्यांच्या पाठीवर थाप द्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून वाचन संस्कृती वृद्धिंगत करायची आहे, असा मुख्य मानस या ठिकाणी आहे, जेणेकरून तरुण पिढी हे वाचनालयांकडे आकर्षित होईल. आणि आमच्या ग्रंथालय संचालनालयाच्या माध्यमातून आम्ही सर्व जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयांना तसेच जे पब्लिक लायब्ररीज आहे, सार्वजनिक ग्रंथालय आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्ही आव्हान केलेलं आहे की आपण सर्वांनी आपल्या नजीकचे जे महाविद्यालय आहेत, कनिष्ठ महाविद्यालय तसेच म वरिष्ठ महाविद्यालयांना स्वतः ॲप्रोच व्हायचं आहे आणि तिथल्या विद्यार्थ्यांना प्राचार्यांच्या माध्यमातून आव्हान करायचं आहे आणि आपलं वाचक अभियान, जे वाचक वाढवा अभियान आहे, त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात व तरुण पिढी आपल्या ग्रंथालयाचे सभासद कशा प्रकारे होईल याकडे फोकस करायचा आहे आणि हा वाचन उपक्रम मोठ्या प्रमाणात यशस्वी करायचा आहे.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. आणि स्वातंत्र्य न्यूज मार्फत आपण एन जी ओजबद्दल पण माहिती घेऊया की एन जी ओजला आपण ज्या पद्धतीने साडेचारशे एन जी ओ संघटित केल्यात त्यापैकी एन जी ओ संचालक अ, गव्हाणे साहेब पण अ, ये, दोन मिनिट गव्हाणे साहेब, एन जी ओच्या माध्यमातून ज्या पद्धतीने तुम्ही अ, सरांच्या इन्फॉर्मेशन इथं पोहोचलात त्याबद्दल काय सांगाल? एन जी ओजला कुठल्या पद्धतीचे बेनिफिट्स इथे मिळतात?
अ, सांगण्यासाठी म्हणजे खूपच आहे. अ, आपण जेव्हा अ, ग्रंथालय स्थापन करतो चॅरिटी कमिशनरकडनं, तर अ, संस्थेचं नाव वाचनालयाच्या नावाने असावं. अ, त्या नावाने नोंदणी केल्यानंतर तीन वर्षानंतर ऑडिट रिपोर्ट जमा केल्यानंतर शासकीय अ, जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्यालयामधून अ, तपासणीसाठी येतात आणि त्याला चार श्रेणी आहे. अ, क, अ, ड, ट, ब आणि अ, म्हणजे अ, ब, ट, ड आणि अ, डमध्ये मान्यता मिळते आणि अ, जवळजवळ साठ हजार रुपये हे अनुदान दिलं जातं, जेणेकरून ग्रंथालयांना वर्तमानपत्र, अ, काही ग्रंथ घेण्यासाठी ते अनुदान दिलं जातं. नंतर डमध्ये अ, एक लाख बहात्तर बावन्न हजार रुपये, त्यानंतर बमध्ये जवळजवळ अ, अडीच लाख रुपये आणि अ अ, ग्रंथालयासाठी अ, चार लाख रुपयाचं अनुदान दिलं जातं. आणि हे अनुदान एक अ, तत्वानुसार अ, खर्च करण्याचं असतं. काही पन्नास टक्के हे आपले कर्मचारी आहे त्यांचं वेतन दिलं जातं आणि उरलेले जे पन्नास टक्के अमाऊंट आहे ते आपल्याला ग्रंथ, वर्तमानपत्र आणि अ, इतर वाचनालयाच्या खर्चासाठी ते वापरलं जातं. तर जवळजवळ नाशिक जिल्ह्यामध्ये दोनशे त्र्याण्णव ग्रंथालय आहे जे शासन मान्यता मिळालेली आहे आणि ते चांगल्या प्रकारे ग्रंथालय चालवतात. त्यामध्ये आमचं पण एक ग्रंथालय आहे आणि ते क श्रेणीमध्ये आहे आणि अ, ऑफिसमधून खूप मोठं मार्गदर्शन मिळतं. वेळोवेळी म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि आता हे जे प्रदर्शन आहे याच्यामध्ये खूप चांगला फायदा होणार आहे, जेणेकरून ग्रंथालयातील मुलांना हे ग्रंथ बघायला भेटणार आहे. हे जर विकत घ्यायला गेलं तर जवळजवळ हजार ते बाराशे रुपयाला एक ग्रंथ जातो आणि मिनिमम आता माझ्या लायब्ररीमध्ये आम्ही पंधरा रुपये फी घेतो महिन्याची आणि पंधरा रुपयाच्या फीमध्ये आम्ही एवढं मोठं वाचन त्यांच्यासाठी उभं केलेलं आहे. हा खूप मोठा फायदा आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की शासकीय जिल्हा ग्रंथालयातूनच तुम्ही सभासद व्हा तसं नाही, तर तुम्ही जिथं तुमच्या गावामध्ये ग्रंथालय आहे, शासनमान्य ग्रंथालय आहे, तिथं तुम्ही सभासद होऊन त्या अ, ग्रंथांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर खूप मोठी चळवळ आहे. तर मी अ, जोपळे सरांना आणि जगताप सरांना खूप मोठे धन्यवाद देतो. थांब.
धन्यवाद. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, स्वप्नील गोवर्धने.